धनुष्यावरती बाण लावणार आणि त्या हनुमंताला बाण मारणार. एवढ्यामध्ये रामान राम जागृत झाला. राम म्हणतो, लक्ष्मणा थांब, ओळखला नाहीस तू त्याला, पाहिलं म्हणे काय त्याचं ब्रह्मतेज आहे. एक वानर आहे, एक वानर आहे, पण त्याचं ब्रह्मतेज पाहिलं म्हणे, किती ब्रह्मतेज उच्च आहे. एवढंच नव्हे, त्याची कौपीन ओळखना म्हणे. आणि हे शब्द जेव्हा हनुमंतानं ऐकलं, तो हनुमंतराय पटकन उडी मारली, रामाच्या चरणाजवळ गेला आणि पायाजवळ जाऊन हात जोडून उभा राहिला. हनुमंत हा रामाचा भक्त बनला. थोडक्यात सांगत आहो मी. पुढे हनुमंताने विचारलं म्हणे, देवा, आणि या अरण्यामध्ये प्रस्थान करण्याचं कारण काय? त्यावेळी राम म्हणाला, आमची सीता कोणीतरी एका व्यक्तीनं हरण केलेली आहे, चोरून नेलेली आहे, तिच्या शोधाकरता आम्ही निघालेलो आहोत. त्यावेळी हनुमंतराय म्हणतो, म्हणे देवा, म्हणे स्वामी, अरे म्हणे या मार्गानं तो लंकेचा राजा रावण एका स्त्रीचं हरण करून जात होता, मात्र त्यावेळी त्या स्त्रीनं काही आभूषणे टाकली आहेत खाली, ते आम्हाला सापडलेले आहेत. मग तर म्हणे ओळखा, कदाचित तुमच्या पत्नीचे असू शकतात. आणि म्हणून मग तर हनुमंतरायाचा हनुमंतरायाचा मित्र होता सुग्रीव. सुग्रीव मात्र रामाला पाहता बरोबर पळू लागला. हनुमंतराय म्हणाला, अरे सुग्रीवा थांब थांब, पळू नको. नाही नाही म्हणे, हे कोणीतरी तपस्वी आहेत, हे कोणीतरी वनवासी आहेत, आणि हे म्हणे माझ्या भावानं मला मारण्याकरता पाठवलं असतील. अरे नाही नाही नाही, थांब तू. जे आम्हाला आभूषण सापडलेले आहेत ना, ते आभूषण तुझ्याकडे आहेत ना, पळू नको, हे आमचे स्वामी आहेत, ते आभूषण घेऊन ये. तेव्हा सुग्रीवानं ते सीतेनं टाकलेलं आभूषण होते, काही कानातले कुंडल होते, काही नाकातले नथनी होती, आणि ते आभूषण जेव्हा याने बांधून ठेवलं होतं ते दाखवलं. लक्ष्मणा पाय बरं आपल्या जानकीचे आहेत काय? लक्ष्मणानं जेव्हा पाहिलं, लक्ष्मण म्हणाला म्हणे दादा मी ओळखू शकत नाही. तत्वनीती काय आहे पहा, अंतरंग काय आहे. लक्ष्मण कोण्या जानकीचा दीर आहे, रामापेक्षा लहान भाऊ आहे, लहान भाऊ दीर आहे. आम्हाला रामकथा हे शिकवते मानवता, माणुसकी. दीर आहे तो. आजपर्यंत ही जानकी माझ्यासोबत होती, रामा, तुझ्या सोबत असताना मी तुमच्या सोबत होतो, इतके दिवस मी सेवा केली, पण माझं लक्ष कधीच जानकीच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचलं नाही, तर मी तिच्या नाकातली वस्तू कशी ओळखेन? काय विधान आहे, काय कथा काय कथा सांगत आहे आम्हाला की आजपर्यंत मी तुमची सेवा करत आलो, पण मी आजपर्यंत त्या जानकीच्या मुखाकडे पाहिलं नाही, तर तिच्या नाकातलं नाकातलं आभूषण मी कसा ओळखेन, तिच्या कानातलं आभूषण मी कसा ओळखणार आहे? मी कोण आहे? मी चरणाचा दास आहे. तिच्या पायातलं जे काय असते ना तर मी ओळखू शकतो. किती शुद्ध तत्वनीती आहे. एक धीर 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 नवऱ्या नवऱ्याचा लहान भाऊ, काय तत्वनीती आहे, काय लक्ष्मण आम्हाला मार्गदर्शन करतोय आपल्या लीलेतून. आणि म्हणून महाराज प्रमाण देतात इथं ही रामकथा होय. हे आमच्या एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये शुद्ध आणि स्पष्ट रीतीनं तत्वनीती मांडलेली आहे. गोपाल कृष्ण भगवान, वाणी बाबा की जय, जेठोजी बाबा की जय. वा वा. दुसरं गाठोडं पाहिलं.